सर्वांना माझा नमस्कार. only education फक्त शिक्षण या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख पदाची साठी जी परीक्षा होणार आहे त्या त्याचा सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम कशा प्रकारे असणार आहेत आणि प्रश्न आणि गुण कशा प्रकारे दिले जाणार आहेत हे टॉपिक वाईज संपूर्ण अभ्यासक्रम पाहिलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर आज आपण केंद्रप्रमुख पदाची कर्तव्य काय असणार आहेत आणि कामकाजाची पद्धती कशा प्रकारे असणार आहे केंद्रप्रमुखाची या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर त्यावर आधारित I B P S पॅटर्ननुसार शंभर प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. तर चला बघूया. बघा, केंद्रप्रमुख पदाची निर्मिती का, तर बघा केंद्रप्रमुख पदाची निर्मिती का करण्यात आली, तर प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण साध्य करणे हे त्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश किंवा उद्दिष्ट आहे. आणि दुसरं उद्दिष्ट आहे सहा ते चौदा वर्षाच्या मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देणे. प्राथमिक शाळांची गुणवत्ता सुधारावी यासाठी शाळांच्या समूहावर एक मार्गदर्शक अधिकारी असावा या उद्देशाने सुद्धा केंद्रप्रमुखाची पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्रात चार हजार आठशे साठ केंद्रप्रमुख पदाची निर्मिती झाली होती. कधी झाली होती, तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार आठशे साठ केंद्रप्रमुख पदाची निर्मिती झाली होती. केंद्रप्रमुख पदाची उद्दिष्टे पाहूया आपण थोडक्यात. तर केंद्रप्रमुख पदाची उद्दिष्टे बघा, समूहातील प्राथमिक शाळांचे शैक्षणिक नियंत्रण करणे. दुसरं उद्दिष्ट आहे आपलं सहा ते चौदा वर्षांच्या मुलांना जवळच्या शाळेत प्रवेश मिळवून देणे, मासिक व वार्षिक उद्दिष्टे ठरवणे, शाळांचे निरीक्षण व पर्यवेक्षण करणे, शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी गट संमेलने आयोजित करणे, शासनाच्या योजना शिक्षकापर्यंत पोहोचवणे, शिक्षकांना प्रशिक्षण व मूल्यमापन मार्गदर्शन करणे आणि पालक शिक्षक भेटी आयोजित करणे हे प्रमुख उद्दिष्ट होते. आता केंद्र प्रमुखाचे पर्यवेक्षण, केंद्र प्रमुखाचे काम काय आहे, तर केंद्र प्रमुखाचं पर्यवेक्षण बघूया. अधिकारी म्हणून नव्हे तर मार्गदर्शक मित्र म्हणून शाळेला भेट द्यावी. केंद्रप्रमुख हे पद अधिकारी या नात्याने नाही तर मार्गदर्शक किंवा मित्र म्हणून प्रत्येक शाळेला त्यांनी भेटी द्यायला पाहिजे. दरमहा साधारणतः दोन भेटी द्याव्यात आणि दोन भेटी देताना एक सूचनेने द्यावीत आणि एक न सांगता भेट द्यावी, असं म्हणजे दरमहा दोन भेटी द्यायच्या आहेत. वार्षिक नियोजन, शासनाची योजना, शालेय उपक्रम याबाबत मार्गदर्शन करावे. भेटीनंतर रजिस्टरमध्ये नोंद नोंद व शिक्षक पालक चर्चा करावी. ग्राम शिक्षण समिती सोबत समन्वय साधावा. आता सुरुवातीला ग्राम शिक्षण समिती होती, आता शाळा व्यवस्थापन समिती आहे. म्हणजेच केंद्र प्रमुखांनी शाळा व्यवस्थापन समितीसोबत समन्वय साधायला पाहिजेत. काय अडचणी आहेत हे जाणून घ्यायला पाहिजेत.
त्यानंतर बघा कर्तव्य आणि जबाबदाऱ्या. केंद्रप्रमुखाचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत ते आपण शॉर्टमध्ये पाहणार आहोत. प्रशासकीय कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत तर सर्व शाळा, बालवाड्या, वाचनालय, आश्रमशाळा, प्रौढ शिक्षण केंद्रांना भेट देणे, शिक्षक उपस्थिती तपासणे, समित्यांच्या बैठकींना उपस्थित राहणे, नियमित शिक्षकावर वरिष्ठाकडे शिफारस करणे, शालेय योजना जसं युनिफॉर्म झालं, पोषण आहार झाला, आरोग्य तपासणी यांची अंमलबजावणी करणे. कार्यालयीन कर्तव्य काय केंद्र प्रमुखाची? मासिक अहवाल किंवा नियोजन वरिष्ठाकडे सादर करणे, रजिस्टर अद्ययावत ठेवणे, आठवड्यात दोन मुक्काम एखाद्या शाळेच्या ठिकाणी करणे आणि केंद्र सल्लागार समिती बैठका घेणे, शिक्षकांचे गोपनीय अभिलेखे लिहिणे. शैक्षणिक बघा काम काय आहे तर शंभर टक्के सर्वेक्षण व पटनोंदणी करणे, शाळा सोडणारे विद्यार्थी टाळणे, क्षमताधिष्ठित मूल्यमापन व उपचारात्मक अध्यापन या संदर्भात केंद्रातील शाळांचा विचार करणे, स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणे. यामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिप असेल, एन एम एस असेल, या जेवढ्या जेवढ्या शाळा स्तरावर स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्याची तयारी करण्याचं प्रशासकीय कर्तव्य हे आपल्या केंद्रप्रमुखाचं आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर, नवीन तंत्रज्ञानाचा वापर स्वतः सुद्धा शिकणे आणि केंद्रातील सर्व शिक्षकांना त्याचा वापर करण्यास भाग पाडणे, त्यांना शिकवणे किंवा त्यानंतर सशालेय उपक्रम, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमचं आयोजन केंद्र, केंद्र संमेलन बघा. केंद्र संमेलन दरमहा एकदा निश्चित शनिवारी आणि जुलै ते मार्च या महिन्यामध्ये केंद्र संमेलन घ्यायचे आहेत. केंद्रातील सर्व शिक्षक व माध्यमिक शाळेचे प्रमुख उपस्थित राहणे आवश्यक आहेत. सेवांतर्गत प्रशिक्षणाचा भाग मानला जातो केंद्र संमेलनालाच. आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी चर्चासत्र व नवनपाठ कार्यशाळा आयोजित करणे. आता थोडक्यात सांगायचं बरोबर, केंद्रप्रमुख म्हणजेच बरोबर मार्गदर्शक असेल प्लस प्रशासक असेल आणि समन्वयक असेल. तो शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्राम शिक्षण समिती म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती यांच्यात सेतू म्हणून काम करतो. अशा प्रकारे आपण केंद्रप्रमुखाच्या पदाविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. Thanks thanks for watching. आणि यावर आधारित आपण अतिशय I B P S पॅटर्ननुसार M M C Qs question आपण पाहणार आहोत, प्रश्न उत्तरासहित. Thanks thanks for watching.